नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर नेहमीचीच प्लेन इडली खाऊन कंटाळला असाल आणि इडलीचा जर तुम्हाला एक नवीन पदार्थ खायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मसाला इडली फ्राय नक्की ट्राय करून बघा. किंवा घरात जास्त इडली उरली असेल तर तुम्ही त्या इडलीचा उपयोग करूनही मसाला इडली फ्राय बनवू शकतात. तुम्हाला नक्कीच नवीन चव मिळणार आहे. इथे मी उरलेली इडली घेतली आहे, तुम्ही ताजी इडलीही वापरू शकतात. सिमला मिरची लांब कापून घेतलेली आहे, पत्ताकोबी लांब कापून घेतला आहे, गाजरही बारीक आणि लांब कापलेला आहे, कांदा घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे दोन, टोमॅटोही लांब कापून घेतलेला आहे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा लसूण, अर्धा चमचा अद्रक तुकडे, पाव चमचा सांबार मसाला घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, फ्राय कढीपत्ते घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ, फ्राय करायला तेल घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला इडली कापून घ्यायची आहे. इडली आपल्याला अशा पद्धतीने लांब कापून घ्यायची आहेत. तुम्हाला जर वेगळ्या आकाराची इडली कापायची असेल तर तुम्ही कापू शकतात, पण मी सगळ्या भाज्या अशा पद्धतीने लांबट कापून घेतल्या आहेत, त्यामुळे मी इडली देखील अशा पद्धतीने लांब कापून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या ह्या कापून घेणार आहोत. आपल्या इडल्या छान कापून झालेल्या आहेत. आता आपण सुरुवातीला एका पॅनमध्ये ह्या इडल्या फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण चिरलेली इडली टाकून घेणार आहोत. आपण आता इडली छान कुरकुरीत फ्राय करून घेणार आहोत. वरच्याही बाजूने मी थोडं तेल सोडून घेतलेलं आहे, त्यामुळे इडलीच्या सगळ्या पीसला छान तेल लागणार आहे. आणि इडली फ्राय करताना आपण ती अगदी हलक्या हाताने फ्राय करायची आहे, जेणेकरून इडली तुटणार नाही. तुम्हाला जर यासाठी फ्रेश इडली वापरायची असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. मी इथे उरलेली इडली वापरलेली आहे. मात्र फ्रेश इडली वापरताना ती आपल्याला जरा गार करून मग फ्राय करायची आहे, नाहीतर ती लवकर तुटू शकते. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने मी सगळी इडली छान फ्राय करून घेतलेली आहे. फ्राय केल्यामुळे इडली छान कुरकुरीत होते. आता आपण इडली काढून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल तापल्यावर आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरेही टाकून घेतलेले आहेत. जिरे छान तडतडल्यावर आपण त्यामध्ये लसूण टाकून घेतलेला आहे, बारीक चिरलेलं अद्रकही टाकून घेतलेलं आहे व लगेचच आपल्याला उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे.
यासाठी आपण कांदे किंवा भाज्या फार जास्त शिजवायच्या नाहीत. कांदा आपण थोडा ट्रान्सपरंट होऊ दिला आहे. हिरवी मिरची मी लांब चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेतलेली आहे व तीही आपण जरा फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून तिचा तिखटपणा हा थोडा कमी होईल. आता आपली मिरची ही छान फ्राय झालेली आहे. त्यामध्ये मी फ्राय केलेला कढीपत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश कढीपत्ता असेल तर तुम्ही तो वापरायचा आहे. आता आपला कांदाही छान ट्रान्सपरंट झालेला आहे. सुरुवातीला आपण गाजर टाकून घेणार आहोत, कारण गाजर शिजायला इतर भाज्यांपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो. गाजर चिरताना तो थोडा बारीक चिरायचा आहे, म्हणजे तो लवकर शिजेल आणि दिसायलाही छान दिसेल. गाजर आपला अर्धा मिनिट फ्राय झालेला आहे. त्यातच आपण आता उभा चिरलेला पत्ताकोबी टाकून घेतलेला आहे. सिमला मिरचीही आपण टाकून घेतलेली आहे, ती पण आपण लांब चिरून घेतलेली आहे. आता आपण अर्धा ते एक मिनिटं ह्या भाज्या छान तेलावर फ्राय होऊ दिल्या, त्यानंतरच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो सुरुवातीला टाकायचा नाही, कारण टोमॅटो टाकल्यावर भाज्या छान फ्राय होणार नाहीत, त्यामुळे भाज्या फ्राय करून मग आपण टोमॅटो टाकायचा आहे. व टोमॅटो देखील आपल्याला अर्धा मिनिटं नरम होऊन द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो देखील आता छान नरम झालेला आहे. त्यामध्ये आता आपण आपले मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे, यामुळे छान कलर येणार आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे व पाव चमचा सांबार मसाला वापरलेला आहे. सांबार मसाल्यामुळे या इडली फ्रायला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे जर सांबार मसाला नसेल तर तुम्ही तो स्किप केला तरी चालेल, पण एकदा सांबार मसाला टाकून बघा. आता आपण फ्राय केलेली इडली यामध्ये टाकून घेणार आहोत. इडली अगदी कुरकुरीत फ्राय झालेली आहे. त्यासाठीच आपण इडली सुरुवातीला फ्राय करून घ्यायची आहे. नंतर जर ती आपण भाज्यांमध्ये टाकली तर ती व्यवस्थित फ्राय होत नाही. आता मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आपण इडली बनवतानाही मीठ वापरलेलं असतं. आता आपण ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्यापुरतं आपण इथे मीठ वापरायचं आहे. आता आपण आपली इडली अगदी हळूवारपणे मिक्स करायची आहे, नाहीतर मग इडली आपण फ्राय केल्यामुळे ती सॉफ्ट होऊन जाते आणि तिला जर आपण घाईघाईत कालवली तर मग तिचे तुकडे पडतात. त्यामुळे अगदी हळूवारपणे आपल्याला ही इडली कालवून घ्यायची आहे.
इडलीचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि आपण यामध्ये भाज्या वापरल्यामुळे ती अधिक पौष्टिक झालेली आहे व अधिक चविष्ट देखील झालेली आहे. आपण एक ते दीड मिनिटं अजून इडलीला मसाल्यांसोबत छान फ्राय करायची आहे, त्यामुळे मसाल्याची संपूर्ण टेस्ट आपल्या इडलीमध्ये उतरणार आहे. अगदी वेगळ्याच चवीची अशी ही इडली फ्राय तयार होते. आपली इडली फ्राय झालेली आहे. आपण आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर चाट मसाला आवडत असेल तर तुम्ही तो देखील इथे वापरू शकतात, मात्र कमी प्रमाणात चाट मसाला वापरायचा आहे, कारण आपली इडली ही थोडीशी आंबट चवीची असते, त्यामुळे खूप कमी वापरायचा आहे. मी इथे वापरलेला नाही. आपण इडली पुन्हा एकदा कालवून घेऊयात आणि एका छानशा प्लेटमध्ये इडलीला सर्व करून घेऊयात. तुम्ही पाहिलं की खूप कमी वेळात इडलीचा एक नवीन पदार्थ आपल्याला मिळालेला आहे. ज्यांना इडली भरपूर प्रमाणात आवडत असेल त्यांनी तर हा पदार्थ एकदा नक्कीच ट्राय करा. खूप कमी वेळात आणि चविष्ट असा पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहे. तुम्हाला जर ही फ्राय इडली आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.